नमो बुद्धाय, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी 12 फेब्रुवारी 2025पासून खऱ्या अर्थाने आंदोलन सुरू झाले. या आंदोलनामध्ये तथागत शाक्यमुनी बुद्धा फाउंडेशनचे अध्यक्ष आणि बौद्ध नेते रविभाऊ गरुड यांनी बोधगया येथे जाऊन आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. महाराष्ट्रामध्ये सुरुवातीपासूनच भिक्खू संघाच्या माध्यमातून रविभाऊ गरुड बौद्ध नेते यांनी खऱ्या अर्थाने जनजागृती सुरू केली. मुंबईतील वस्ती वस्तींमध्ये, आंबेडकरी बालेकिल्ल्यांमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन रविभाऊ गरुड बौद्ध नेते यांनी पोचवण्याचे प्रामाणिकपणे काम केलेले आहे. 14 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईमध्ये बौद्ध जनतेच्या वतीने महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे या मागणीसाठी एक प्रचंड महामोर्चाचं, महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीच्या निमित्ताने तथागत शाक्यमुनी बुद्धा फाउंडेशनचे अध्यक्ष बौद्ध नेते रविभाऊ गरुड Maharashtra Sandhya न्यूज चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. आपल्या सोबत आहेत आंबेडकरी चळवळीतील युवा नेते रविभाऊ गरुड. 14 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी एका भव्य दिव्य रॅलीचं, मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या एकूणच रॅलीबद्दल, मोर्चाबद्दल आपण रविभाऊ गरुड यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल?
12 फेब्रुवारीला बोधगया येथे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या बोधगयाच्या आंदोलनाची जी धग आहे ती धग आज आझाद मैदानमध्ये 14 ऑक्टोबरला सन्माननीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले व इतर नेत्यांच्या, बौद्ध नेत्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून हा मोर्चा या ठिकाणी येत आहे. या मोर्चाच्या तयारीसाठी सर्व पक्षातले कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करत आहे. हा बौद्धांचा मोर्चा आहे, हा बौद्धांच्या अस्तित्वाचा मोर्चा आहे. या मोर्चाच्या माध्यमातून या केंद्र सरकारला आम्ही सांगणार आहे की हे जे बौद्ध विहार आहे, महाबोधी बुद्ध विहार, हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. ही प्रमुख मागणी घेऊन आज आदरणीय सर्व नेते मंडळी, कवाडे सर असतील किंवा अविनाश मातेकर असतील, जी काय मंडळी आमचे गौतम भाऊ असतील, ही सगळी मुंबईतली मंडळी आज त्या कार्यक्रमासाठी ताकदीने उतरलेली आहे. आणि खरं पाहिलं गेलं तर आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये या मोर्चाची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. 1946चा जो ऍक्ट आहे तो ऍक्ट रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी हा जो मोर्चा आयोजित केलेला आहे, या मोर्चाला तुम्ही आम्ही सर्वांनी एक दिवस या मोर्चासाठी बौद्ध बांधवांनी दिला पाहिजे, कारण ही अस्तित्वाची लढाई आहे. या लढाईमध्ये तुम्ही आम्ही जर सहभागी झालात तर येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण चांगल्या पद्धतीने बौद्ध विहार आपण त्या ठिकाणी बौद्धांच्या हातात दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मी नम्र विनंती या ठिकाणी महाराष्ट्र संध्याच्या माध्यमातून सर्व जनतेला मी या ठिकाणी करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.